जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळ येथे पर्यटकांसाठी वनविभागातर्फे झिप लाईन राईड यशस्वी चाचणी संपन्न. पर्यटकांना घेता येणार झिप लाईन राईडचा आनंद. तोरणमाळच्या पर्यटन क्षेत्रात पर्यटकांसाठी खास नवीन मेजवानी ठरणार. नंदुरबार जिल्ह्याच्या अतिदुर्गम भागात असलेल्या राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण असलेल्या धडगाव तालुक्यातील तोरणमाळ येथे देशभरातून तसेच राज्यभरातून मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात. या ठिकाणी आतापर्यंत पर्यटकांना विविध सौंदर्य पाहण्याचा आनंद दरवर्षी मान्सूनमध्ये मोठ्या प्रमाणावर घेत असतात. गतवर्षी नंदुरबार वन विभागातर्फे खास पर्यटकांसाठी आता झिप लाईन राईडची व्यवस्था करण्यात आली असून, याची वनविभागातर्फे चाचणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असून, आता इथे येणाऱ्या पर्यटकांना झिप लाईन राईडचा रोमांचक अनुभव घेता येणार आहे. या ठिकाणी वर्षभर पर्यटक मोठ्या संख्येने फिरस्तीसाठी येत असतात. प्रामुख्याने पावसाळ्याच्या दिवसात निसर्गरम्य वातावरणात या पर्यटन स्थळी अधिक गर्दी होत असते. दरम्यान नंदुरबार वन विभागामार्फत तोरणमाळ या पर्यटन स्थळी प्रस्तावित असलेल्या शासनाच्या झिप लाईन राईड प्रकल्पाची चाचणी यशस्वीरित्या संपन्न झाली आहे. आता पर्यटकांना एक नवीन अनुभव अनुभवता येणार आहे. नुकताच नंदुरबार वनविभागामार्फत तोरणमाळ पर्यटन स्थळी प्रस्थापित झिप लाईन राईड प्रकल्पाची चाचणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असून, या उपक्रमामुळे पर्यटकांना याचा पूर्ण अनुभव घेण्याचा आनंद मिळणार असून, तोरणमाळ पर्यटनात एक विशेष आकर्षण म्हणून जोडले गेले आहे. रोमांचकारी उपक्रमामुळे पर्यटकांना सहज पूर्ण अनुभव मिळणार असून, तोरणमाळ पर्यटना आणखीन एक विशेष आकर्षण जोडले जात असून, उर्वरित कायदेशीर प्रक्रिया या संदर्भातील लवकरात लवकर पूर्ण करण्यात येणार असून, ही सुविधा पर्यटकांसाठी लवकरात लवकर सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे काही दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पर्यटकांना झिप लाईन राईडचा अनुभव येत्या हिवाळ्यात होण्याची शक्यता वनविभागामार्फत समजले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.